उद्धव ठाकरे अभिनंदन केलं तुम्ही विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडली काही आहे मला अभिनंदन करायला लागेल उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिका जिंकल्यानंतर महायुती माझं पुन्हा एकदा अभिनंदन त्यांनाच करावं लागेल उद्धव ठाकरेंच्या पक्षाची तंतरली आहे ते आता उघडे पडलेत उताने झालेत आतापर्यंत एक कथानक आणि नरेटिव्ह करायचा प्रयत्न करत होते की दुबार मतदार आणि त्यातना मतदार यादीतला घोड आणि त्यातना भाजप किंवा महायुतीचा विजय ही त्यांचं कथानक आता उघडं पडलंय डिस्ट्रॉय झालंय आणि त्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे महाविकास आघाडी यांचे पक्ष उताने पडले आहेत आणि त्यामुळे त्यांची तंतरली आहे दुबार मतदार केवळ हिंदू आणि दलित आणि मराठीत ज्याला दिसत आहेत मुस्लिम दुबार मतदारांवर हे तोंड उघडायला तयार नाहीत आणि यांच्या भूमिका मुस्लिम धार्जिन आहेत काँग्रेस मुस्लिम धार्जिन होतीच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका हिंदू द्वेषाची आहे आणि राज ठाकरे मांडलेली भूमिका ही मराठी द्वेषाची आहे आणि म्हणून राज ठाकरे यांनी दिलेली नावं ही केवळ मराठी भोईल पाटील पण अन्य नावं आणि अन्य दुबारावर हे तोंड उघडू पाहत नाहीत आणि त्यामुळे जाती जाती धर्माधर्मात वितुष्ट तुझा भाव वेगळी मांडणी आणि म्हणून यांचं कथानक आता डिस्टॉय झालंय यांची आता तंतर लिहि आणि उद्धव ठाकरे यांना सांगतो तुम्हाला माझं अभिनंदन करावंच लागेल महानगरपालिका मुंबईची असो राज्यातल्या जिल्हा परिषद असो आम्ही जिंकल्यावर तुम्हाला पुन्हा माझं अभिनंदन करावं लागेल सोशल मीडियाच्या मी प्रतिक्रिया देणार आहे खरं आहे ना मी सर्व ना? मतदारसंघांची नावच दाखवली जर महाराष्ट्र विकास आघाडी आणि विशेषतः राज ठाकरेजी आणि त्यांचा पक्षही मांडणी करत असेल की दुबार मतदार मतदार यादीतला गोळ आणि त्यामुळे तुमचा विजय तर मग आता उत्तर द्या या ठिकाणी वीस हजाराच्या वर मुस्लिम दुबार मतदार आणि मग विजय काँग्रेसचा महाविजय प्रश्नांकित करायचं का आम्ही काँग्रेसने उत्तर द्यावं उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं तुम्हाला मला जे म्हणायचं ते मी म्हटलं उद्धव ठाकरे मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टच सांगितलंय जस तारक मेहता का उलटा चष्मा चांगली सिरियल आहे तस महाराष्ट्र वाका विकास आघाडी का हरा चष्मा त्यामध्ये पप्पू के पापा म्हणून उद्धवजी आता स्मार्टली दिसतील आघाडी मुळात दुबार मतदार हा विषयी भाजपचा अरे ते तरी स्वतःच्या डोक्याने करा राम नाईक असल्यापासून अध्यक्ष तेव्हापासून आम्ही दुबार मतदारावर बोलतो आहोत त्यामुळे राज ठाकरेजींच्या पक्षाला उद्धवजी ठाकरेंच्या पक्षाला स्वतःच काही उरलंच नाही तेही आमचंचरथ आहे त्यामुळे निवडणूक आयोगाने चांगलं काम केलं पाहिजे मतदार आधी सुधारली पाहिजे आमची मागणी आहे देवेंद्रजी तर कोर्टात गेले आता मुद्दा हे जे सांगू पाहत होते की दुबार मतदार केवळ हिंदूच मराठीच आणि दलित हे आता उघडे पडले आहेत आता अख्खा महाराष्ट्र जाणतोय की मुस्लिम दुबार मतदार याच्या आधारावर तुम्ही लोकसभा जिंकलात का याचं उत्तर त्यांनी द्यावं निवडणूक आयोगाने आपलं काम करावं आणि मी कालही म्हटलं आत्ताच्या परिस्थितीमध्ये प्रचलित पद्धतीनुसार निवडणुकांमध्ये दुबार मतदार असो या बोगस मतदार असो याच्यासाठी बूथ प्रमुख व्यवस्था संघटनेची आहे ए वन बी ए टू निवडणूक आयोगाबरोबर काम करण्याची व्यवस्था आहे पोलिंग एजंट वोटिंगच्या दिवशी काम करण्याची व्यवस्था आहे ती आम्ही करू तुमची का घाबरते असं आमच्या विरोधी पक्षाला सवाल आहे तुम्ही पण करा निवडणुकीच्या पराभवातला पळ पर काढण्यासाठी भितृभाई आणि पळपुटेपणा पर हा राज ठाकरेंच्या पक्षाचा उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा आणि महाराष्ट्र विकास आघाडीचा आहे तेच दिलं नाही उत्तर दिलं मी तुम्ही करूं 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 मी निवडणूक आयोगाच्या वतीने उत्तर द्यायला नाही मी तक्रार केलेली आहे आम्ही त्यांच्याकडे तक्रार करू शंभर टक्के सर्वोच्च न्यायालय म्हणतोय मी कुठे म्हणतोय सर्वोच्च न्यायालयाच्या वर कोण आहे सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत आणि आता मी तुम्हाला सांगितलं या प्रचलित पद्धतीमध्ये काम करण्याची सुविधा आहे ते आम्ही करू म्हणजे सर नोंदणी झालेली आहे दुपारनंतर मुस्लिम असते हिंदू असते अजून कोणी असतील म्हणता आता तर आम्ही केवळ एकतीस मतदारसंघातली यादी दिली दोनशे अठ्याऐंशी ची यादी द्यायचीच आहे आणि त्यामुळे हे सगळं सत्य जे कथानक करू पाहत होते ना भाजपच्या विजयावर प्रश्नांकित करायचं महायुतीच्या विजयाला प्रश्नांकित करायचं आणि मतदार यादीवर प्रश्न निर्माण करून आयोगाला प्रश्न आणि प्रश्नांकित भाजप हे कथानक आता डिस्ट्रॉय झाले तोडणार पडलेले भाजपच्या आमदारांच्या बाबतीत असेल किंवा काँग्रेसच्या असेल कशाकडे असेल म्हणजे झाले गोवेश्वर मी नाही मला वाटतं की तुम्ही नीट ऐकत नाही आत जर त्यांनी भूमिका मांडली दुबार मतदारी मतदार यादीतला घोळ आहे म्हणून त्यांचा पराभव आहे त्याला मी उत्तर दिलेलं आहे म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच विधानसभा त्याचं उत्तर निवडणूक आयोग देत पण नक्कीच ना तुम्ही जे ऑब्जेक्शन तेच ते ऑब्जेक्शन त्याचं उत्तर निवडणूक आयोग देईल दुबार मतदार या विषयात निवडणूक आयोगाने काम केलं पाहिजे आमची तक्रार मतदार आपण सात हजारांचं सीट पडलेली आहे याच उत्तर आता उद्धव ठाकरे राज ठाकरेंनी द्यायचं आम्हाला प्रश्न विचारताय ना तुमचा विजय कशामुळे आला मग आता अमित देशमुखचा विजय कशामुळे आला त्याचं उत्तर त्यांनी द्यायचं देशाच्या काही संबंध नाही जे काय ते महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनचा प्रश्न आहे आणि त्यामुळे त्याचं उत्तर आयोग असोसिएशनच देऊ शकतं यात भाजपने काही तक्रार केलेली नाही सोबत काही तो फार झालं त्यांना विचारा माणसाच्या मुंबई मी नेत्यांच्या प्रश्नाला उत्तर देतो सर वंदे मातरम घेतलेलं दीडशे वर्ष पूर्ण होत आहे सात नव्हत प्रत्येक शाळांमध्ये वंदे मातरम गायला जाणार आहे मात्र काही अशा उर्दू शाळा आहेत की त्या ठिकाणी वंदे मातरम बोलल जाणार असं लोकशाही मराठीने वंदे मातरम हे गीत देशभक्तीचं गीत आहे प्रेरणेचं गीत आहे स्वातंत्र्य संग्रामात उतरलेल्यांना ऊर्जा देणारं गीत आहे स्वातंत्र्य सैनिकांचा मूल मंत्र आहे त्यामुळे वंदे मातरम शारद शती दीडशे वर्ष हा अधिकृत कार्यक्रम केंद्र सरकार आणि राज्य सरकार हा अधिकृतरित्या सर्व नागरिकांना घेऊन चालवणार आहे उर्दू शाळेतल्या विद्यार्थ्यांनाही ते म्हणावं अशी आमची त्यांना म्हणणं आणि प्रार्थना आठ हजार कोटीच्या वर जी आर आणि मदतीचे कामाला सुरुवात झाली आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं काम सुद्धा सुरू झालंय अजूनची मदत लागली तरी तेही कॅबिनेट मध्ये आपण करू हीच भूमिका मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे देत नाही असा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार म्हणतात ते आम्हाला अजितदादा पवार देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे यांच्या कॉर्डिनेशन मध्ये असे प्रश्न असतीलच आहेत असं माझं म्हणणं नाही तर ते सुटते भेटी प्रश्न आणि प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित तुम्हाला माहिती घेऊन सांगायला मला वाटतं की त्यांचे विधान ज्या पद्धतीने त्यांनी केलंय त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं शेतकऱ्यांच्या मदती बाबतीत सरकार केंद्रातलं असो राज्यातलं गंभीर आहे मदत करते अजूनची मदत करेल शेवटपर्यंत बरोबर उभारे राजकीय अनुभव व्यक्त काढून राजकीय विधान करणं नाना ना शोभत नाही मुंबईमध्ये कचऱ्याचा प्रश्न मोठा आहे ते काम आहे मदत करण्याची भूमिका सरकारच्या वतीने घेतली आता त्याचं डिस्ट्रीब्युशन वाटप सुरू झालंय अजून त्यातली काही मदत लागली तरी सरकार करेल पण शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू येणार नाही या पद्धतीचं पूर्ण काम करत मला वाटतं मला आत्मयच ठीक आहे शेतकऱ्यांचं चालू आहे मला वाटतं सरकारची यंत्रणा कामाला लागली आहे बच्चू कडूजींनी सांगितलेले मुद्दे सुद्धा बावनकुळेंनी चर्चा केली आहे